आपण जर पाहिलं तर बोर्ड जो आहे तो काढून फेकलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या युनियनच्या माध्यमातून भाजपच्या कामगार सेनेचा बोर्ड आपण जर पाहिलं तर आता काढून फेकण्यात आलेला आहे. मुंबईच्या वरळी येथील सेंट रेजिस हॉटेलमध्ये आपण जर पाहिलं तर दोन्ही कामगार सेना म्हणजेच ठाकरेंची कामगार सेना तसेच भाजपची कामगार सेना ही आक्रमक झालेली आहे. एकामेका विरोधात घोषणाबाजी तसेच एकामेका विरोधात आपण जर पाहिलं तर ह्या दोन्ही कामगार सेनेच्या माध्यमातून जो तो निषेध दर्शवला जात आहे. बोर्ड लावण्यात आला होता. आपण जर पाहिलं तर भाजपच्या कामगार सेनेच्या माध्यमातून तो बोर्ड देखील आता ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून काढून टाकण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर या हॉटेलमध्ये कोणाची युनियन राहणार हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो.
काढण्यात आल्यानंतर आता
पोलिसांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर दोन्ही कामगार सेनेच्या माध्यमातून जो काही या ठिकाणी वाद घालण्यात आला, जो काही राडा घालण्यात आला, त्यानंतर सेंट रेजिस हॉटेलमधून दोन्ही कामगार सेनेला बाहेर काढण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपची कामगार सेनेला आता आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून या हॉटेलच्या बाहेर जे ते काढण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर ठाकरेंच्या कामगार सेनेला देखील बाहेर काढण्यात आलेलं आहे. याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर बोर्ड जो आहे तो या ठिकाणी भाजपच्या कामगार सेनेच्या माध्यमातून लावण्यात आला होता. बोर्ड काढल्यानंतर आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या
फक्त सरकारचा उपयोग करते. इतर एकही कामगार नाही, हा कामगार आहे. त्याच्या अतिरिक्त आमचे सर्व इथं कामगार आहेत. कित्येक वर्ष आमची युनियन चालते इथे. या लोकांचं फक्त दादागिरी 47.
काय सांगा?
भाजपची एकही स्थानिक पातळीवर कुठलाही मुलगा पदाधिकारी नव्हता. हा सर्व बाहेरच्या लोकांना आणून यांनी इथं दादागिरी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. ते आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही स्थानिक लोक आहे आणि आमची इथं पोरं कामं करतात.
जय, वायर कुठे?
इथं स्थानिक लोकांचाच चालणार.
सोड ना वायर, वायर सोड ना.
बाकी आमचं भारतीय कामगार सेना सक्षम आहे अशा लोकांना हाताळायला.
बोर्ड काढण्यात आलेला आहे. बोर्ड काढण्यात आलेला आहे. काही गुन्हा दाखल होणार आहे असं कळतंय. वरती वरती वरती.
Thackeray Kamgaar Sena shivsena नवीन नाहीये, त्यांना नवीन ते घाबरून पळाले. बाहेरून आलेले लुक्के कुठे आहेत? कुठे बाहेरून आलेले लुक्के आहेत ते? बाहेरून आलेले कुठे आहेत ते? कुठे कुठे पैसे घेऊन आम्ही लोकल काम करतो, लोकल काम आम्ही लोकल इकडच्या स्थानिक रहिवासी आहेत, रहिवासी. गुंडे आणले, कुठे आम्ही फाडले.
पद्धतीचा एक राडा बांद्राच्या ताज एलिगन्समध्ये झाला होता आणि आता देखील अशाच पद्धतीचा राडा आपण जर पाहिलं मुंबईच्या वरळी येथील सेंट रेजिस हॉटेलमध्ये झालेला पाहायला मिळतोय. भारतीय कामगार सेना म्हणजे ठाकरेंची कामगार सेना आपण जर पाहिली तर आक्रमक झाली होती. एकंदरीत संपूर्ण प्रकरण असं आहे की भाजपच्या कामगार सेनेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी युनियन स्थापन करण्यात येणार होती आणि त्याचसाठी आपण जर पाहिलं तर भाजपचे काही पदाधिकारी असतील, स्थानिक नेते असतील, हे या ताज माफ करा, हे या सेंट रेजिस हॉटेलमध्ये आले होते आणि त्यांच्याच नंतर आपण जर पाहिलं तर भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते दाखल झाले. थोड्याच वेळानंतर दोन्ही गट म्हणजे दोन्ही कामगार सेना आहेत ज्या आमने सामने आल्या, एकामेकांमध्ये वाद झाला आणि आपण जर पाहिलं तर जो बोर्ड जो बोर्ड भाजपच्या कामगार सेनेच्या माध्यमातून लावण्यात आला होता तो बोर्ड आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून हा काढून टाकण्यात आलेला आहे. आणि आताच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर साफसफाई जी आहे ती करण्यात येणार आहे, करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर हीच ती जागा आहे, ह्याच ठिकाणी हा बोर्ड जो आहे तो लावण्यात आला होता भाजपच्या कामगार सेनेच्या माध्यमातून. एकंदरीत आपण जर पाहिलं तरी भाजपची कामगार सेनेची कामगारांची जी संघटना आहे ती ह्या संपूर्ण प्रकरणी जी आहे ती एकंदरीत आक्रमक झालेली पाहायला मिळाली. आणि आता ठाकरेंचे शिवसैनिक आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आहेत. Sir sir sir
शिवसैनिकांची आहे, भारतीय कामगार सेनेची.
पण त्यांचं म्हणणं आहे की काही कामगार आमच्यासोबत येत आहेत, तर त्यांना प्रॉब्लेम काय?
कामगार सोबत होते, त्यांचे मुंबईचे अध्यक्ष आले का नाही? कुठे राहिले? कामगार सोबत होते, लपून छपून बोर्ड का लावला? तुम्हाला परमिशन दिली का? हॉटेल परमिशन दिली, हॉटेल मॅनेजमेंटनी तुम्हाला बोर्ड लावायची परमिशन दिली का?
पंचतारांकित हॉटेल आहे, ग्राहकांना कशा पद्धतीने वेठीस धरलं जात आहे असं देखील म्हणणं आहे, कारण पंचतारांकित हॉटेल
गेले 15 वर्ष शिवसेनेची युती मी कोणीतरी बाहेरून येऊन आणि
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.